नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज अ, परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे यासाठी दीपकजी नन्नवरे आहे, हे उपोषणाला बसलेले आहेत. साहेब, मला काय सा मला सांगा, यापूर्वीही आपण उपोषणाला बसले होते, तर अ, यापूर्वी उपोषणाला बसले होते, काय झालं साहेब?
या अगोदर उपोषणाला बसलो होतो. माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी ब्राह्मण समाज शिष्टमंडळाची एक चौदा डिसेंबर नागपूरच्या अधिवेशनामध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं आमची मागणी होती परशुराम आर्थिक विकास महामंडळ द्यावं, त्याचबरोबर मुलामुलींना उच्च शिक्षण मोफत करावं, वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये कराव्या, ब्राह्मण समाजावर होत असलेली चिखलफेक थांबवण्यासाठी जसा महिलांना किंवा अपंगांना एक विशेष कायदा आहे असा विशेष कायदा करावा, प्रत्येक जिल्ह्यात मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह द्यावं, त्याचबरोबर पौरोहित्य करणारे आमचे जे बंधू आहेत त्यांच्यासाठी पाच हजार रुपये मानधन द्यावं. हे सगळं शासनाजवळ मांडलं असता माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला परशुराम आर्थिक विकास महामंडळ आम्ही लवकरात लवकर देऊ असं चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला नागपूरच्या अधिवेशनात सांगितलं. परंतु आजपर्यंत या सरकारनं कुठल्याही प्रकारचा आमची मागणी पूर्ण केलेली नाही.
तर अ, सर, मला सांगा की सरकारचं काही शिष्टमंडळ आता आलेलं होतं काय आपल्यासाठी उपोषणासाठी?
आणि काल या ठिकाणी छायाताई पवार ज्या तहसीलदार आहेत त्या इथं येऊन गेल्या, तर त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही आलं नाही. काल पालकमंत्री या शहरामध्ये आले, माझं आणि त्यांचं काल भ्रमणध्वनीवर बोलणं झालं आणि त्यांना सांगितलं असता ते काही या ठिकाणी आले नाही. यदाकदाचित हे सरकार ब्राह्मण समाजावर नाराज आहे असं सगळं चित्र दिसतंय.
तर अ, एकंदरीत सर, मला सांगा की जालना जिल्हाधिकारी यांच्याशी आपलं काही संवाद झालेला आहे का?
नाही, जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं, पण आता अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा संवाद नाही किंवा त्यांचाही कुणी निरोप काही आलेला नाही.